नारळ हे एक बहुउपयोगी पीक आहे, ज्याचे बाजारभाव जास्त आहे. ताज्या काजू आणि कोवळ्या नारळाच्या पाण्यापासून ते नारळाचे तेल, कॉयर आणि कोपरापर्यंत संपूर्ण झाडाचे पैसे कमवता येतात. शिवाय नारळाचे झाड टिकाऊ, दीर्घायुषी आणि आंतरपिकांसाठी योग्य आहेत, ज्यामुळे ते शाश्वत शेती मॉडेलसाठी आदर्श बनतात. मातीची आवश्यकता. नारळाची झाडे विविध प्रकारच्या मातीत वाढतात, परंतु खालील ठिकाणी उत्तम कामगिरी करतात. चांगला निचरा होणारी वालुकामय चिकण माती किंवा लॅटराईट माती, पीएच पाच ते सात. टाळा पाणी साचलेली खारट किंवा खडकाळ जमीन. मुळांची कूज रोखण्यासाठी आणि मुळांचा विकास वाढवण्यासाठी चांगला निचरा होणे आवश्यक आहे. योग्य वाण निवडणे. तीन मुख्य श्रेणी आहेत. उंच जाती, उदा West Coast Tall, East Coast Tall, जास्त काळ जगतात आणि कालांतराने जास्त उत्पादन देतात. बटू जाती, उदा मलायन बटू, गंगाबोंडम, लवकर पीक देणारे, उच्च घनतेच्या शेतीसाठी योग्य. संकरित, उदा केराशंकरा, चंद्रशंकरा, उच्च उत्पादन आणि लवकर फळधारणा यांचे मिश्रण करा. तुमच्या हवामान, बाजारपेठेच्या गरजा आणि जमिनीच्या आकारानुसार वाण निवडा. जमीन तयार करणे आणि लागवड करणे. जमीन साफ करणे. तण आणि कचरा काढा. शेत नांगरून समतल करा. खड्ड्याचा आकार तीन फूट ते तीन फूट ते तीन फूट. मातीचे मिश्रण. खड्डे माती, कंपोस्ट किंवा शेणखत, कडुलिंबाची पेंड आणि वालूने भरा. अंतर. उंच सात मीटर ते सात मीटर, एकशे पंचेचाळीस पाम वृक्ष प्रति हेक्टर. बटू सहा मीटर ते सहा मीटर, दोनशे तीस पाम वृक्ष प्रति हेक्टर. लागवडीसाठी सर्वोत्तम वेळ. मान्सूनची सुरुवात जून जुलै किंवा मान्सून नंतर सप्टेंबर ऑक्टोबर. लागवडीनंतर लगेच पाणी द्या आणि तरुण रोपांना सावली द्या. खत आणि पोषक तत्वांचे व्यवस्थापन. नारळाच्या उच्च उत्पादनासाठी संतुलित पोषण हे महत्त्वाचे आहे. प्रति झाड वार्षिक डोस तीन वर्षानंतर. नायट्रोजन. नायट्रोजन पाचशे ग्रॅम, फॉस्फरस पी तीनशे वीस ग्रॅम, पोटॅशियम के एक हजार दोनशे ग्रॅम, शेणखत किंवा कंपोस्ट पन्नास किलो. गरज पडल्यास बोरॉन आणि मॅग्नेशियमसारखे सूक्ष्म पोषक घटक. कीटक आणि रोग नियंत्रण. सामान्य कीटक: गेंडा बीटल, फेरोमोन सापळे, कडुलिंबाच्या तेलाचा फवारणी वापरा. रेड पाम विविल, संक्रमित झाडे काढून टाका. जैविक नियंत्रण वापरा. नारळाचे कोळसे, कडुलिंबाचे तेल आणि सल्फर फवारणी.
सामान्य आजार: कळी कुजणे फायटोपथोरामुळे होतो. बोर्डो मिश्रणाने नियंत्रित केला जातो. खोडातून रक्तस्राव ट्रायकोडर्मा किंवा बॅव्हिस्टीन पेस्टने उपचार केले जाते. लवकर ओळख आणि नियंत्रणासाठी नियमित क्षेत्र निरीक्षण आवश्यक आहे. सिंचन आणि पाणी व्यवस्थापन. नारळ दुष्काळ सहनशील असला तरी योग्य सिंचनामुळे उत्पादनात लक्षणीय सुधारणा होते. नारळाच्या सालाने किंवा कोरड्या पानांनी आच्छादन केल्याने जमिनीतील ओलावा टिकून राहण्यास आणि बाष्पीभवन कमी होण्यास मदत होते. कापणी आणि उत्पन्न धारणेचे वय: उंचासाठी सहा ते सात वर्ष, बटू संकरितांसाठी तीन ते चार वर्ष. कापणी चक्र दर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी. सरासरी उत्पादन व्यवस्थापनावर अवलंबून.